पवित्र पोर्टल प्रणाली अपयशी ठरली आहे दोन हजार सतरा पासून शिक्षक भरती नाही बहुजन शिक्षण व्यवस्था विस्कळीत झाली आहे शासन अनुदानित मराठी शाळा संपवून शिक्षण व्यवस्था कॉर्पोरेटच्या घशात घालण्याचा प्रयत्न करत आहे बहुजन समाज जिवंत ठेवणारी शिक्षण व्यवस्था सुध्वस्त करण्याचे शासनाचे धोरण आहे अनेकदा शिक्षण मंत्र्यांना निवेदन दिली बैठकाही झाल्या परंतु आश्वासनापलीकडे काहीच नाही वेतनेतर अनुदान देण्यात शासनाने हात अखडता घेतला आहे त्यामुळे आता माघार नाही तातडीने मुख्यमंत्री आणि शिक्षण मंत्री, मंत्री यांच्या समवेत बैठक घेऊन शिक्षण संस्थांचे प्रश्न सोडवा अन्यथा व बारावीच्या परीक्षांवर टाकलेला बहिष्कार कोणत्याही परिस्थितीत मागे घेणार नाही परीक्षांसाठी इमारती व कर्मचारी देणार नाही असा निर्णय महाराष्ट्र राज्य शिक्षण संस्था महामंडळाने घेतला आहे महामंडळाने तशी नोटीसही शासनास दिली असून या निर्णयावर राज्यातील सर्व खासगी शिक्षण संस्था ठाम आहेत राज्यातील नऊ विभागीय बोर्ड परीक्षा मंडळांनाही परीक्षा बहिष्काराच्या नोटिसा शिक्षण संस्था महामंडळाच्या विभागीय मंडळांनी दिल्या आहेत अशी माहिती महामंडळाचे कोषाध्यक्ष रावसाहेब जनगोंडा पाटील यांनी दिली आहे शासनाने आढमोठे धोरण घेऊन विद्यार्थ्यांचे नुकसान करू नये शासनाचे धोरण हे बहुजन शिक्षण व्यवस्था उद्ध्वस्त करणारे आहे गुणवत्ता ढासळत चालली आहे विद्यार्थ्यांचे नुकसान होऊ नये म्हणून शिक्षण संस्था नाईलाज नाईलाजाने परीक्षा बहिष्काराचा निर्णय घ्यावा लागला आहे याची सर्वस्वी जबाबदारी शासनाची राहील असेही रावसाहेब पाटील यांनी म्हणाले